आव चूक तुमचीच आहे आणि मी का बरं तुमच्या पाया पडत येऊ? हिला पाया पडतच यायला होतो म्हणताय. पाया पडत बी मी येणार नाही आणि तुमची माफी बी मागणार नाही, कारण माझी चुकीच नाही आहे. तुमचं कसं आहे, चुकी तुमची आहे पण मान्य करायची नाही तुम्हाला, मान्य करायची नाही तुम्हाला चुकी. मग धुवा ना कपडे धुवा, बायकोच्या हातचं अन्न पाणी खायचं नाही तर कापडं तर बायकोनं धुतलेली कशा पाय घालायची ती? बायकोनं धुतलेली बी तुम्ही कापडं घालायची नाही ती. तुमची तुम्ही धुवा, एक शर्ट असू द्या नाही तर दोन पॅन्ट असू द्या, मला काय घेणं देणं नाही. किती का असणार तुमची तुम्ही धुवा, तुमची तुम्ही घाला, मला काय एक घेणं देणं नाही. आणि मला वॉर्निंग द्यायला तुम्ही कोण गेला हो वॉर्निंग द्यायला? आ ही मला डोळ्यासमोर नकून कपडं धुत नाही, हिनं घरात राहायचं नाही. मी घरात राहणार. मी शंभर दोनशे माणसात लगीन करून आली या. आ तुमच्या धमक्याला घाबरून जाय आले काय मी? हिला माहेरला पिटवून लावतो, माहेरला पिटवून जाय आले का इथं? माझे तीन लेकरं आहेत आणि त्या लेकरांसाठी मी राहणार आहे इथं. तुम्ही भले मला जा म्हणसाल निघून माहेरला जाण ह्या जाण, मी जाणार नाही. आ तुम्हाला तीच पाहिजे. हिला अद्दल घडवलं आणि माफी मागत येईल. अहो माफी मागत यायला मी घरात सोडणार नाही तर काय माफी मागत येते या? माझं चुकलंच नाही, चूक तुमची आहे पण तुम्हाला मान्य करायची नाही. अहंकार आडवा येतोय तुमचा ना, तुमची फुगिरी, अहंकार, गर्व. ही गर्व चार दिवसाचा आहे, चार दिवसाचा गर्व आहे, गर्व जास्त दिवस टिकणार नाही. हा मला सांगता या वॉर्निंग देतोय म्हणून हिला, आणि तुमच्या वॉर्निंगला मी भेणार नाही. आज पतूर धमकावलं हाणलं मारलं म्हणून ही बाय भिलन जाईल माहेराला निघून वाटतंय वी. आ म्या क बचत केली आणि म्या लेकरांच्या नावावर पैसे टाकलं, कुठनं केली बचत तुम्ही? आ आज साबणाचा फेस फसा फसा करताय तर कळतंय की बचत किती करताय. घरात बाय हाय म्हणून परपांच्या होतो, बाय हाय म्हणून परपांच्या होतो, लक्षात असू द्या. बाईची कामं बाईनच करू जाणं ती. तुम्हाला कळल दोन चार रोज करचाल, पुन्हा आपोआप बोंड जिरल तुमची. दोन चार रोज करचाल व कशी कांबूर्ण धुयाची ही माहित नाही तुम्हाला. फसा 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 फेस केला का नाही मग तर बचत होते का काय होतंय तुम्हाला कळतंय. म्या बचत करून पैसे टाकलं, आणि म्याच जर बसा बसा साबणं उडवली असती, घरातलं तेल मीठ नासा नाशी केली असती, तुमचं शिल्लक कुठनं राहिलं असतं पैसे? आ म्या बचत करतोय पुरींच्या नावावर टाकतोय, माझा काही त्यात हात नाही मी पुरींच्या नावावर टाकायला. नाही, तुम्ही सगळं कमवलं, तुमचं सगळं कष्ट तुम्हीच पुरींच्या नावावर पैसे टाकले ताई. बाय हाय म्हणून परपंचा होतो एवढं ध्यानात ठरा, ध्यानात धरा आणि मग मोरचं बोला तुम्ही. मला पिटवून लावता का काय करता? हा शब्द सुद्धा वापरताना नीट वापरा येत नाही तर. अहो दोन दयाला तर हिर पाडले की बोर हाय, हिथं पाणी असताना तळ्यावर जाऊन हिडीव काढताय पुरगी नेऊन शाना. धुणं धुतोय म्हणून साऱ्या जगाला दाखवाय. मी आधी तुमच्या आधीच सांगितलंय मी धुणं धुणार नाही म्हणून. तुम्ही काय दाखवताय जगाला मी धुणं धुतोय म्हणून? मी आधीच सांगितलंय मी यांचं धुणं धुणार नाही. हा, तुम्हाला घरात खायचं नाही. दोन रोज मी शिळ्या भाकरी केल्या, कुत्र्याला टाकली आणि माझी दोन कांबरून. अहो तुमची का तुम्ही लई पोरासनी फिरतो तर पोरांची बी धुवा की मग कांबरून. आ माझं एक शर्ट आणि एक पॅन्ट. लेकरासनी सांगताय ना तिला बोलू नका, तिला अमुक करू नका, तिला तमुक करू नका. लेकरं मला बिना सांगता राहत नाही ती. लेकरं आहे ती शेवटी खरं बोलते ती. तुम्ही किती जरी म्हणलं ना तिला बोलू नका आणि मी सांगितले सांगू नका, तरी लेकरं खरं बोलत असते ती. तुम्ही किती बी माझ्यापासून लेकरं तोडवायचा प्रयत्न करा, लेकरं तुटत नसते ती. आईचा आतडा हाय, जन्मताना आईची लेकरांची नाळी एक आलेली असते. तुम्ही जेवढं लेकरांसाठी कष्ट घेतलं नाही तेवढं मी घेतलंय. नऊ महिना पोटात वाढवलं त्यांना, लहानपणापासून बाळूती सगळं त्यांचं म्या काढलं या. तुम्ही कशाला मला सांगताय, नाटकं करताय? तुम्ही मला तसली धमकी द्यायची नाही. हिला पिटवून लावतून हिला हाकलून काढतो. आणि तुम्ही किती जरी काय जरी म्हणला ना तरी मी घर सोडून जात नाही. हा, तुम्ही वाटत असेल आज धमकी दिली का उद्या ही बाई जाईल निघून. मी निघून जाणार नाही. माझी तीन लेकरं आहेत ती ना, त्याच्यासाठी मी इथंच राहणार. माझा अधिकार आहे इथं. तुम्हाला जरी डोळ्यासमोर नको असले तर तुम्ही डोळं पडेल तिकडं करून चालायचं. मी माझी मी इथं राहणार, करणार, खाणार. तुम्ही काय बी म्हणा, काय बी म्हणा तुम्ही, पण मी इथंच राहणार. तुम्ही किती जरी काय जरी म्हणला तरी. मग तसले धमक्या द्या, वॉर्निंग देतोय काय देतोय. वॉर्निंग मला द्यायची नाही तुम्ही. तुम्हाला मी डोळ्यासमोर नको आहे. तुमचं माझं नातं नाही म्हणून सांगताय ना, तिचं माझं नातं नाही, ती मला मला तिची काय गरज नाही. गरज नाही तर तुम्ही माझ्याबद्दल बोलूच नका, कळलं का? तुम्ही माझ्याबद्दल बोलू नका. मी माझी पोरं आहे ती म्हणून मी पोरांसाठी जगते, पोरांसाठी खाते आणि पोरांसाठी राहते मी. माझे सोन्यासारख्या तीन पोरी आहेत त्या, आणि त्यांचं काही चांगलं केल्याशिवाय मी काय सहजासहजी जात नाही, कुठंच जात नाही मी. मला किती बी मला त्रास होऊ द्या, काय होऊ द्या, टेन्शन येऊ द्या, मला किती बी कष्ट करायला लागू द्या, पण माझ्या तीन पोरींचं चांगलं केल्याशिवाय मी कुठं जात नसते. तुम्ही किती बी वॉर्निंग द्या मला.
तुमचा शहाणपणा तुमच्यापाशी. आणि माफी मागल म्हणसाल तुम्ही, बायको माफी मागल ती चुकली आहे, तर मी माफी कसलीही मी माफी मागणार नाही. चुकलंय सुद्धा माझं मी म्हणणार नाही. हा, मी ह्याच्या आधी पण म्हणत होती क्षुल्लक कारण आहे, आणि क्षुल्लक कारण आहे का आणि एवढं कारण आहे का म्हणताय सतरा हजार. अहो तुम्ही किती, तुमचं माप कोण काढणार? आ बायकोने एखादा निर्णय घेतला, एखादं काम केलं तर तिनं माझं ऐकलंच नाही, तिनं माझं ह्याच केलं नाही, त्याच केलं नाही म्हणून लगेचच टिंबडी वाजवायला लागला हो. तुम्हाला कोण हिशोब मागणार? आजपर्यंत तुम्ही जाता इकडं तिकडं बाहेर काय खाऊन येता पैसे उडवता, इकडं काय बाहेर जाऊन खाऊन येता पैसे उडवता हो. तुम्हाला कोण हिशोब मागणार? चार चार हजाराची मटणं आणता, नको तिथं खर्च करता, करता का नाही तुम्ही खर्च नको तिथं? आ तुम्हाला कोण हिशोब मागणार? कोण मागणार तुम्हाला हिशोब? आ तुम्ही द्याल का हिशोब? तुम्हाला हिशोब मागायच्या आधीच तुम्ही ठाणा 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 नाचाल की बायको आहे म्हणून बायकोला मागायचा हिशोब आहे. आणि हिशोब मागाय सगळं उघड उघडच म्या केलंय, म्या काय झाकून पाकून काय केलं नाही, उघड उघड केलंय. सतरा हजाराचा फोन म्या जावला दिलाय. हा बोला आता काय करायचं ती. सतरा हजाराचा दिलाय म्या फोन जावला, आणि दिल्याला दिला मी. आता मी एकदा बोलली ना मी देणार हाय तर देऊन टाकला म्या फोन. तुम्हाला काय करायचं ते करा तुम्ही आता. लय स्वतःला शहाणं समजता, लय मीच मीच बचत करतो, मीच परपंचा करतो, हाय का नाही? मी हाय म्हणून घर हाय, आणि आम्ही नसलो तरी तुमचं घर चालतंय, हाय का नाही? अव तुम्हाला बाहेरच्या कामाला हे घरातलं तुम्ही धुणं भांडीन हे करत जर बसला तुम्हाला बाहेरच्या कामाला येळ भेटणार नाही. आणि बायको कोण अपेक्षा करते ती सकाळ सकाळ बायकोनं काम करावा आणि रानात दहाला जावा वे. तुम्ही करा की तुम्हाला कळतंय मग कितीला रानात जायचं आणि कितीला दारं तर मोडाय तुम्हाला पुरशीत मिळते का बघा आता. माझ्या लेकरांचं कराय मी खंबीर आहे हो, फक्त तुमचं तुमचं करा, तुम्ही तुमचं तुमचं करा आणि तेवढ्यातनं तुम्ही रानातलं करायला पुरशीत काढा. बघू किती टाइम भेटतोय तुम्हाला. मी हाय म्हणून हाय, नुसती घरापाशी स्वच्छता पाहिजे पाहिजे म्हणायचं, बायकोनं सगळं करायचं मोहरवून. आ नुसतं बोलाय कुणाला बी येतं, उचलायचे जीवन लावायचे टाळ्याला, करावं लागतं. मी दोन रोज झालं सांगते म्हशीचं शान टाका, वैरण टाका, धार काढा, ती कसं होईना आपल्याला? औ ती कसं होईना, ती कसं होईल तवा? ती येतच नाही आपल्याला, कधी कडपसनं केलंच नाही तर कसं येईल तुम्हाला? नुसतं बोलायचं नाही, नुसतं इथं करायला लागतंय. मी माझ्या आईबाच्यात कधी शेणाची पवटी उचलली नाही का कधी शेतात गेली नाही. शाळा शिकत होती, शाळातनं लगीन झालं, इथं आल्यावर सगळं करायला लागली. म्हणली का मी मलाच काम लावताय आणि तुम्ही करत नाही? अव एक बायको असती जी नवरा करणं तर नवऱ्याच्या इशाचं काम करती. नाही तुम्ही मला धमकी मात्र द्यायची नाही, तुम्हाला सांगते एक. आणि तुम्ही तुम्ही काय तुमचं कोण जरी आलं तर मला इथनं घरातनं काढू शकत नाही.
घरात माझ्या राहायचा अधिकार नाही म्हणताना मला कोण वरचा देव आला तर घरातनं काढू शकत नाही. माझे लेकरं आहे ती लेकरं घेऊन मी इथंच राहणार.